Thalak varta चॅनेलच्या माध्यमातून मी अनिल पडवळ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, बदलापूर पूर्व पोलीस ठाणे, आपल्या बदलापूर शहरातील सर्व नागरिकांना, जनतेला येणारे सण, 25 तारखेचा नाताळ, ख्रिसमस या सणासुदीच्या निमित्ताने एक पोलीस अधिकारी म्हणून मी येथे जाऊन आपल्याला आवाहन करतो की सर्व सण साजरे करायचे आहेत, आनंदाने बिनधास्त करायचे आहेत, परंतु त्याबाबत सुरक्षितते काही गोष्टी आपल्याला पाळाव्या लागतील. त्या आपण पाळल्या तर सर्व सण त्याचा जो आनंद आहे सणांचा तो दुगिणित होतो. तर या दृष्टीने आपण पहिली गोष्ट आता 25 तारखेला आपल्याकडे आजच 2 कार्यक्रम आहेत बदलापूर शहरामध्ये. एका ठिकाणी सोनू निगम येणार आहेत सिंगर आणि नेहा कक्कर पण येणार आहे. तर जनतेला माझं आव्हान आहे की आपण आपल्या एकतर जाताना तुम्ही एकदम, मी पाहतोय आता सध्या की एकदम लहान मुलांना घेऊन येतात, म्हणजे काही महिन्यांचे वय असेल त्या मुलांचं, 6 महिने, 1 वर्ष, अशा मुलांना आणताना तुम्ही एवढ्या जमावामध्ये आणता तर तुम्ही काळजी घेतली पाहिजे. स्वतः घरी एकदा विचार केला पाहिजे या गोष्टीवरती की आपण करतोय ते योग्य आहे का. लहान मुलांचं जेवढं आपण फार काळजी घेतली पाहिजे. पुन्हा आपण येताना मौल्यवान दागदागिने घालून येतात, त्याच्याबाबत सुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे की एवढ्या गर्दीमध्ये ते जाणं घालून जाणं सुरक्षित आहे का, नाहीतर आनंद भेटणार 2-3 तासाचा आणि नंतर वर्षभर मात्र आपल्याला त्याच्याबाबत दुःख सहन करावं लागेल. आपले गाड्या, व्हेकल्स, मोटरसायकल, कार घेऊन येता तुम्ही, ते आपल्या रोड जो आहे, रस्ता आहे, तो सुरळीत चालू राहिला पाहिजे याची दक्षता घेऊन प्रत्येकाने आपलं वाहन पार्क केलं पाहिजे. तिथे बोर्ड लिहिलेले आहेत, 4 व्हीलरचं पार्किंग कुठं आहे, 2 व्हीलरचं कुठं आहे. या दोन्ही कार्यक्रमाच्या ठिकाणी तसे बोर्ड त्याप्रमाणे आपण वाहने पार्क केली पाहिजे, जेणेकरून आपल्या गाडीमुळे, आपल्या वाहनामुळे दुसऱ्याला त्रास नाही झाला. एवढं जरी प्रत्येकाने बाळगली इच्छा तर बरंचसं जनता पण सुकर होईल आणि पोलिसांवरून जो कामाचा ताण आहे तो सुद्धा कमी होईल. आणखी आपल्याला शॉपिंग करणार तुम्ही ह्या दोन्ही याच्या वेळेस तर ते योग्य त्या वेबसाईटवरती जाऊन करा, कुठेही आपली ऑनलाईन फसवणूक होणार नाही याची काळजी घेतली पाहिजे. तसेच आपल्याला जर काही अडचण आली, आपल्याला काही सुचलं नाही, गर्दीमध्ये काय अडचण असेल, कोणी तुम्हाला घरी येता जाता या सणानिमित्त छेडछाड करत असेल किंवा गर्दीमध्ये काय असेल तर 112 डायल करा. आपण पोलीस आपल्या सेवेसाठी सदैव 24/7 तत्पर आहे. पुन्हा एकदा आपल्याला सर्व सणांच्या शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.